जवळजवळ संपूर्ण देशात हवामान बदलू लागलंय, पण या हवामानात सावधगिरी बाळगणं शहाणपणाचं आहे का? कारण हवामानाचा मूड सतत बदलत असतो. खरं तर हवामानानं आत्ताच त्याचं खरं रंग दाखवायला सुरुवात केली आहे. हवामान खात्याच्या अंदाजावर नजर टाकल्यास पुढील 4 ते 5 दिवसात वायव्य भारतातील कमाल तापमानात 2 ते 4 अंशांनी वाढ होणार आहे. हवामान विभागानं अंदाज वर्तवलाय की आज आणि पुढील 2 दिवस या काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. हवामान खात्यानं सांगितलंय की आसामवर चक्राकार वारे तयार होत आहेत, त्यामुळे आज अरुणाचल प्रदेशात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आसाम, मेघालय, मणिपूर, नागालँड, त्रिपुरा, मिझोरम आणि अरुणाचल प्रदेश यांसारख्या ईशान्येकडील इतर राज्यांमध्येही पावसाची शक्यता आहे. हवामान खात्यानं सांगितलंय की पुढील 5 दिवस या राज्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या राज्यांमध्ये जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. हवामान खात्यानं देशातील इतर राज्यांमधील हवामानाची स्थितीची माहिती दिलेली आहे. त्यानुसार आज दार्जिलिंग, सिक्कीम, किनारी आणि अंतर्गत कर्नाटक, केरळ, किनारी आंध्र प्रदेश आणि किनारी गुजरातमध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच अनेक राज्यांमध्ये तीव्र उष्णतेचा म्हणजेच उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. याशिवाय झारखंड, तेलंगणा, पश्चिम बंगालच्या गंगा मैदानी प्रदेशातील अनेक भागात म्हणजेच पश्चिम बंगालच्या दक्षिणेकडील भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे.